तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या गावरान शेती आणि कोथिंबीर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बरेच शेतकरी मला म्हणले की मोठ्या स्प्रिंकलरवर कोथिंबीर येत नाही, तर मी आज लाईव्ह या फडामध्ये आलेलो आहे. तर हे बघू शकता, मोठ्या जैन स्प्रिंकलरवर कोथिंबीर आहे. पाण्याचा प्रेशर किती आहे बघा. असा तुम्ही जर प्रेशर पाण्याचा दिला त्या जैन स्प्रिंकलरला तर कोथिंबीर नंबर 1 अशी येते. मिनी स्प्रिंकलर किंवा रिन पाईप सुद्धा वापर करायची काहीच गरज नाही. हिरीचं किंवा बोरचं पाणी असेल तर तुम्ही असं प्रेशर दिलं ना तर नंबर 1 कोथिंबीर अशी उगवती. हे बघू शकता, आपल्या गावरान कास्ती बियाण्याचा हा प्लॉट आहे. तर हे बघू शकता, मी आज या प्लॉटमध्ये आलेलो होतो, मग म्हटलं एखादा व्हिडिओ तुम्हाला दाखवावा. हे बघू शकता पाण्याचा प्रेशर कसा आहे बघा, बोरवर आहे. या माणसानं फक्त 7 चिमण्या लावलेल्या आहेत बोरला. त्याच्या बोरला 9-10 चिमण्या चालतात, पण त्यानं फक्त 7 चिमण्या लावलेल्या आहेत, म्हणून एवढा प्रेशर आहे. पावसाचं पाणी जसं पडतंय तसंच या स्प्रिंकलरचं पाणी पडालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या गावरान शेती आणि कोथिंबीर या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरायचं नाही. माहिती पाहिजे असेल तर खाली स्क्रीनवर वर नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करून माहिती विचारू शकता. तर प्लॉट कसा वाटला कोथिंबीरीचा ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.